नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. 1972 दलित पॅंथर संस्थापक पद्मश्री नामदेव दादा ढसाळ, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब पडवळ, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व दलित पॅंथरचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय अर्जुन शिंगे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 15 जुलै 2024 रोजी पुणे कोंढवा येथे माननीय रफिक शेख व माननीय मोहिम शेख यांची संघटनेमध्ये सभासद करून युवा शेकडो कार्यकर्त्यांची जाहीर प्रवेश घेण्यात आला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती सौ समीना शेख, पुणे जिल्हा सचिव महिला आघाडी व पुणे शहर उपाध्यक्ष माननीय युवराज आर्यनकेरी, माननीय विजय चव्हाण, कात्रज विभाग अध्यक्ष, युवा कार्यकर्ता साकिब शेख, इतर मान्यवर युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय भीम, जय पॅंथर, जय संविधान.
मी अर्जुन शिंगे आहे माझं नाव. एक संघटनेचं कार्याध्यक्ष म्हणून मी काम करतो. तसेच आपले पुणे जिल्हा सचिव महिला आघाडीवरती समीना शेख मॅडम आहेत. तसेच आमचे कात्रज विभाग अध्यक्ष विजय चव्हाण आहेत. पुणे शहर उपाध्यक्ष आपले युवराज आर्यन केरी आहेत. आमचे सर्व पदाधिकारीच्या वतीने आम्ही तुम्हाला भेट द्यायला आलेलो आहे. सर्व तर मी पहिलं तर आपलं सर्वांचं, सर्व युवा कार्यकर्त्यांचं मला काही एवढं नाव माहीत नाही, सर्वांचं मी अभिनंदन करेल. तुम्ही इथं एवढं मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे त्याबद्दल. सर्वप्रथम महामानवांना, त्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई या सर्व महापुरुषांना व महामात्यांना मी कोटी कोटी अभिवादन.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.
जो माणूस आपलं काम करेल, जो माणूस आपल्यासाठी धावून येणार, त्याला आपल्याला मत द्यायचे. एक मत आपल्याला खूप महत्वाचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना एक मताचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. ते जो अधिकार आहे तो अधिकार आपण योग्य ठिकाणी मतदान करून त्याला निवडून आणायचं. एक लक्षात घ्या. पण संघटनेमध्ये काम करत असताना अनेक अडचणी येतात, अनेक जर प्रॉब्लेम येतात. तुमचं हायकोर्टाचं काम असू द्या, पुण्यामधलं कोर्टाचं काम असू द्या, कुठलंही असू द्या, पोलीस स्टेशनचं काम असू द्या, सर्व काम जिथं काय तुम्हाला अडी अडचण वाटत असेल ते काम आपण सॉल्व्ह करून द्यायचं काम करणार आहे.
परत तुम्हाला सांगतो, आपले जेवढे बी कार्यकर्ते आहेत, कोण ना कोण काही ना काही एक व्यवसाय करत असतील, कोण भाजीची गाडी करत असेल, कोण दुकान टाकत असेल, कोण कपड्याची दुकान असेल, जे काय त्यांचा व्यवसाय असेल ते व्यवसायामध्ये आपल्याला सरकार काय अनुदान देतं, आपल्याला बिझनेस कसं वाढवायचं, आपल्याला मौलाना अबू कलाम जो योजना आहे तो योजनेचा आपण फायदा घेतच नाही, आपल्याला काही माहितीच नाही ना. मौलाना अबू कलाम आपल्याला 5 लाख रुपये लोन देत आहे, त्या बिझनेससाठी देतात. आपण ते घेऊन आपण बिझनेस पुढे वाढू शकतो, पण त्याच्यासाठी आपल्याला मदत करणारा कोण नसतो, आपल्याला काही माहितीच नसतं. मौलाना अबू कलाम आझाद असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल किंवा महात्मा फुले महामंडळ असेल किंवा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मातंग समाज लोकांसाठी जे काही आपल्याला सुविधा भेटतात, सर्व जाती जमाती लोकांना सरकारने एक स्कीम बनवून ठेवलेलं आहे. त्याचं आपल्याला कसं फायदा आले तर ते तेवढी ताकद संघटनेमध्ये असते, हे लक्षात घ्या. म्हणून आपण संघटनेच्या वतीने जे बी काय आपल्याला मदत करते ते करणार आहे. मी काय तुम्हाला लय अपेक्षा काय हे देणार नाही, तुमच्याकडनं काय मला अपेक्षा नाही, काय नाही, मला काय निवडून यायचं नाही किंवा मला आमदार खासदार व्हायचं नाही. फक्त एवढंच की बाबा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाबा ह्याच्या पुढे काय तुमचं अडीअडचण असेल ते भाऊ म्हणून एक कार्यकर्ता म्हणून तुमचं मी मदत करणार, एवढंच आहे, दुसरं काही नाही. तुम्हाला बरेच लोक आले असतील, सांगितले असेल, आपल्याला तसं काय निवडणूक करायचं नाही, आपल्याला काही लढायचं नाहीये, काही नाहीये. फक्त ह्या मित्रांना, ह्या दोघांना सपोर्ट करा, त्यांना चांगले ते चांगलं मदत करा. कुठल्याही अडीअडचण असेल तर त्यांना सोबत घेऊन चला, माझं एवढंच म्हणणं आहे. तुमचंही ह्यांचं कुठलंही काही काम असेल तर तुम्ही त्यांचं सॉल्व्ह करायचं काम करा. तसेच मी या संघटनेच्या वतीने
Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.